सततच्या पावसामुळे मुंबईच्या ग्रँट रोड परिसरात इमारतीचा भाग कोसळला. लहान मुलांसह चाळीस नागरिकांना वाचवण्यात यश, एकाचा मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी. मुसळधार पावसामुळे गडचिरोलीतील भामरागड आलापल्ली राष्ट्रीय महामार्ग दोन दिवसांपासून बंद. भामरागड तालुक्यातील एकशे पन्नास गावांचा संपर्क तुटला. गोसीखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे उघडले. तापी नदीपात्रात एक लाख सत्याहत्तर हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा. अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनकेंनी घेतली शरद पवारांची भेट. खासदार अमोल कोल्हेंच्या घरी भेट झाल्यानं चर्चांना उधाण. कदाचित शरद पवार अजित पवार एकत्र येतील, बेनकेंचं वक्तव्य. शिंदे फडणवीस अजित पवारांकडून वाघनखांचा अपमान, राऊतांचा आरोप. भाजप आणि इतिहासाचा संबंध कसा आला, राऊतांचा सवाल. मागेल त्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या, सगळे सोयऱ्यांच्या मागणीवर जरांगे पाटील ठाम. मुलींना मोफत शिक्षण अद्याप सुरू का नाही, जरांगेंचा सवाल. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग पूजा खेडकर प्रकरणात घालणार लक्ष. पूजानं ओबीसी प्रवर्गाचा गैरवापर केलाय का हे तपासलं जाणार, आयोगातील सूत्रांची एनडीटीव्ही मराठीला माहिती. पुणे ग्रामीण पोलिसांकडून मनोरमा खेडकरांची गाडी आणि बंदूक जप्त. शेतकऱ्याला धमकावतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कारवाई. युपीएससीचे चेअरमन मनोज सोनींचा राजीनामा. वैयक्तिक कारणांमुळे राजीनामा दिल्याची माहिती. पूजा खेडकर प्रकरणाचा संबंध नाही. अहमदनगर कल्याण महामार्गावर भीषण अपघात. पाठीमागून आलेल्या कारची दुचाकीला धडक. अपघाताचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद.